मंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मंत्रिमंडळातील माझे सहकारी दिली प्रभूसे आमदार खासदार शिवाजीराव ठरराव माझे आमदार शरदराव सोनोळे सर्व उपस्थित असणारे सन्मान्य पदाधिकारी इथं उपस्थित असणारे सर्व शिवप्रेमी जमलेले बंधू भगिनी तर मित्रांनो मित्रांनो यावर्षी आपण जवळपास तीनशे चौऱ्याण्णव शिवजयंती साजरी करतोय आणि सगळीकडे कर उत्साहाने हे कार्यक्रम चाललेले आहेत नेहमीच्या प्रथेप्रमाणे तेरा चौदा कोटी जनतेच्या वतीनं इथे अभिवादन करण्याच्या करता मुख्यमंत्री येत असतात आणि त्या प्रकारे मुख्यमंत्र्यांच्या सोबत आम्ही सगळी इथं आलेलो आहे यंदाचा शिवरायांचा सा राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि राज्य सरकारच्या वतीनं आपण यंदा राज्य शिवराज्याभिषेक देखील अतिशय भव्य अशा प्रमाणावर सोहळा साजरा करण्याचा सा निर्णय घेतलेला आहे साजरा करत देखील आहोत शिवरायांचा विचार हा तसा पाहिला तर एकतेचा विचार सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा विचार हा विचार येत्या पिढीला सुद्धा कळायला हवा असा निर्धार आपण सर्वांनी आज शिवजयंतीच्या निमित्तानं करायला हवा आपल्या सह्याद्रीच्या या दऱ्याखोड्यातील कष्टकरी कुंबीदारुतेदारिल्ल बेरड माळी कोळी हिंदू मुसलमान समस्त लोकांच्या मध्ये गुलामगिरीच्या विरोधात झुंजण्याचा विचार त्या काळामध्ये शिवरायांनी पेरला आणि साडेतीनशे वर्षापूर्वी अखंड हिंदुस्थानाला नव्हे तर युरोपातील राज्य देखील अचंबित करणारी अशी घटना या रायगडावर घडली शिवरायांनी स्वतःचा राज्याभिषेक त्या ठिकाणी करून घेतला शिवनेरा जन्म झाला परंतु रायगडावर राज्याभिषेक झाला आज रायगडावर पण मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे परकीय सत्ता यांच्या समोर सार्वभौम स्वराज्याची स्वामी होत रहितेला आपलं वाटावं असं रहितेच राज्य स्वराज्य हे महाराजांनी स्थापन केलं आणि याच रहितेच्या राज्याची प्रेरणा सर्व सर्वांनी आपल्या शासनासाठी घेतोय अनेक प्रश्न आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना बोलायचे मला जाणीव आहे मगाशीच आपण इथं सुंदर वन विभाग यांनी शिवाई देवराई आणि वन उद्यान लोकार्पण सोहळाची टिप्पणी त्याच्यामध्ये आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सादर केली उद्घाटन केलं मित्रांनो बरेच वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला पालकमंत्री म्हणून कामाची संधी दिली अनेक महत्वाचे किल्ले महायुतीच्या सरकारने त्या किल्ल्याच्या मध्ये लक्ष घातलेलं आहे काम आम्हालाही गतीनं व्हावी असं वाटत असत परंतु अनेकदा वेगवेगळ्या अडचणी येत असतात आणि त्या अडचणीत विशेषतः पुरातत्व विभागाच्या संदर्भामध्ये त्यांच्या कलानी जावं लागतं मला आठवत आहे स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना स्वर्गीय बेनके साहेब आमदार असताना वल्लभशाही बेनके त्यावेळेस इथं सुरुवात झाली जीर्णोद्धाराला किंवा इथं हेरिटेज वास्तू कशी आपल्याला जतन करता येईल त्या काळामध्ये महाराजांनी ज्या प्रकारे ह्या किल्ल्याचं जतन केलं त्याच्यात नंतरच्या काळामध्ये अनेक घटना घडल्या परंतु ते पूर्व पदावर आणण्याच्या करता पुढं पिढ्या पिढ्या नवीन पिढीला आदर्श डोळ्यासमोर ठेवता यावा म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत राज्य सरकारने त्या दिवसापासून आजपर्यंत त्र्याऐंशी कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे आणि मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो अजूनही लागलेला खर्च करण्याची सूचना येतानाच हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे आणि ते म्हणले की कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसा कमी पडून दिला जाणार नाही इथंच नाही आपण प्रतापगडचं काम हातामध्ये घेतलंय अनेक किल्ल्यांची काम हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जो चुना वापरला जायचा गुळ वापरला जायचा जे जे त्या ठिकाणी बांधकाम करत असताना त्या दगडाच्या मध्ये आज सिमेंट वापरलं जातं परंतु पूर्वी चुना वापरला जायचा पुढेही वर्षानुवर्ष पुढच्या पिढीला देखील हा सगळा आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर राहावा आणि महाराजांचा विशेषतः इतिहास राहावा ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे आणि त्याच्यामध्ये महायुतीच सरकार अतिशय कटिबद्ध आहे ही पण बाब मी आपल्याला सांगतो येताना दुसरा एक विषय दिलीप बसे पाटील साहेबांनी शिवाजीरावड साहेबांनी काढलेला होता आणि त्याच्यामध्ये निसर्ग चक्रीवादळ मध्ये झालं दोन हजार वीस मध्ये आणि त्याच्यामध्ये जुन्नरखेड आंबेगावच्या परिसरातल्या आदिवासी भागामध्ये हिरडा पिकाचं नुकसान झालेलं होतं आणि याची भरपाई द्यावी आता मला अतुल पण सांगत होत की दादा हे मागे जाहीर केलेलं होतं पंचनामे झाले तर पंचनामे झाले आणि सगळं जाहीर झालेलं असताना काही अडचणीमुळं ते नुकसान भरपाई देण्याचं आमच्या आदिवासी असं त्या भागातल्या लोकांना राहील माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री आजचा दिवस हा शिवजयंतीचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे जुन्नरखेड आंबेवरच्या आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांना ही रक्कम पण फार काही नाहीये तसं बघितलं तर राज्याच्या दृष्टीनं पंधरा कोटी रुपये आहे आणि जर आपण जाहीर केलं तर येणाऱ्या कॅबिनेटमध्येच आपल्याला तो निर्णय त्या ठिकाणी घेता येईल म्हणून तुमची सर्वांची आपल्याला आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे की त्या बाबतीमध्ये देखील आपण आज जाहीर करावं कारण नसताना काही जण त्याच्यात राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत वास्तविक आपण नेहमी सरकार हे सर्वसामान्य जनतेचा सा सारखं आहे आणि त्याच्यावर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सर्व प्रकारचे सोडवण्याच्या करता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळे जण तयार असतो कटिबद्ध असतो ह्याची पण नोंद आपण सर्वांनी घ्यावी आज अधिकचा वेळ न घेता इतर पण काही निवेदन दिलेली आहेत मराठा सेवा संघाच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दुर्ग तीर्थ किल्ले ह्याला पण बजेटमध्ये तरतूद केलेली आहे त्यालाही निधी आपण देतोय आणि इतर पण ज्या काही मागण्या इतर साधारण विजय गोपरे नवनाथ गाडगे चंद्रशेखर शिखरे आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी केलेल्या आहेत त्याही कामामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली निश्चितपणे लक्ष घालू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आज छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार शिवनेर भूषण पुरस्कार मग ते आमचे पोलीस ऑफिसर दिलीप भुजबळजी असतील किंवा सायंटिस्ट अरुण रामचंद्र साबळेजी असतील किंवा आमच्या ब्रिगेडियर अनिल काकडेजी असतील या, या उभा इथं सत्कार करण्यात आला त्यांचाही मी मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो जय शिवराज जय जिजाऊ